नमस्कार मित्रांनो, काल 22 जानेवारीला सोमवारी अयोध्येत राम मंदिर प्राण प्रतिष्ठेचा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अगदी थाटामाटात पार पडला गेला. या सोहळ्यासाठी देशातून हजारो रामभक्त उपस्थित होते. यामध्ये बॉलिवूड अभिनेते, अभिनेत्री तसेच राजकारणी व उद्योगपतींची उपस्थिती होती. हा सोहळा अगदी थाटामाटात पार पडत होता. सर्व लोक सोहळ्यामध्ये रमून गेले होते, रामलल्लांच्या नामस्मरणात गुंतून गेले होते, तर काहीजण श्रीरामप्रभूंचं भव्य दिव्य मंदिर आपल्या डोळ्यांमध्ये साठवून घेत होते. पण हे सर्व होत असताना अचानकच एक व्यक्ती खाली कोसळतो आणि बाजूच्या लोकांची धावाधाव चालू होते. कोणालाच काही सुचत नाही, काय करावं आणि काय नाही. त्यानंतर लगेचच भारतीय हवाई सेनेच्या रॅपिड रिस्पॉन्स टीमनं तिथे धाव घेतली आणि त्या व्यक्तीला उचलून गर्दीतून बाहेर काढलं आणि मेडिकल इमर्जन्सीसाठी तैनात केलेल्या मोबाईल हॉस्पिटलमध्ये या व्यक्तीला दाखल करण्यात आलं. त्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला होता, मात्र वेळेवर उपचार मिळाल्याने त्या व्यक्तीचं प्राण वाचले. या अचानक घडलेल्या घटनेमुळे सर्व रामभक्त घाबरले होते, परंतु भारतीय वायुसेनेच्या सैनिकांमुळे आणि डॉक्टरांच्या उपचारामुळे काही अघटित घडलं नाही.